गणेशोत्सवाची लगबग मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. बाप्पाच्या आगमनाची तयारी देखील शिगेला पोहोचली आहे. नालासोपारा पश्चिमेच्या चक्रधर नगरच्या बाप्पांचं स्वागत मोठ्या धूमधडाक्यात करण्यात आलंय. यावेळेस महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी कलाकार गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दीही केली होती. यावेळेस गौतमी पाटील आणि तिच्या टीमच्या अदाकारीनं खरं तर प्रेक्षकांना घायाळ केलंय. यावेळेस गौतमी पाटील हिनं प्रेक्षकांकडून मिळत असलेल्या प्रतिसादाबद्दल आभारही व्यक्त केलेत. तसेच राधा पाटील मुंबईकर हिच्या आव्हानासंदर्भात तिला विचारलं असता आपलं काम भलं आणि आपण भलं अशी प्रतिक्रिया देत तिनं बोलण्याचं टाळलं आहे.
खरंच खूप छान वाटतंय. नालासोपाराची पब्लिक खूप छान आहे. महिला वर्ग यांचं तर खूप खूप प्रतिसाद आहे. मला अभिमान आहे ह्या गोष्टीचा की आज गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि आगमनाच्या बाबतीत आमचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी सर्व आयोजकांचा मनापासून आभार मानते आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.